Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लागवडी उन्हाळ्यात केली ती, त्यामुळे सुरुवातीला असं रोपं वगैरे जळली खूप उन्हाच्या ताणामुळे.
बर
प्रॉब्लेम ते सेटिंग झाली नाही बरोबर आणि व्हायरसचा वगैरे अटॅक व्हायला लागला, थोडं रोप वगैरे पडायला लागलं.
बर नमस्कार. जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून मी प्रतिनिधी सूरज थोरात, सम्यक एंटरप्राइजेस कुर्डवाडीच्या माध्यमातून आज आपण या पपईच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण सर्वप्रथम माझे शेतकरी जे मित्र आहेत त्या शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया. तर नमस्कार, तुमचं नाव शेतकरी बांधवांना सांगा.
माझं नाव ओमकार श्रीराम गटकुळ. आम्ही राहतो खानापूर, परांडा तालुका, धाराशिव इकडे.
बरं, आता तुम्ही शेतकरी नवीनच पपई तुम्ही नवीनच केलेले, प पहिल्यांदाच फळबागा केलेल्या आहे, ह्याच्यातली तुम्हाला पूर्ण माहिती नव्हती, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम काय आलता म्हणजे?
नवीनच आम्ही नवीन. हां, पहिल्यांदा फळबागात. हां. नाही, काहीच नाही. प्रॉब्लेम कसे म्हणजे लागवडी उन्हाळ्यात केली ती, त्यामुळे सुरुवातीला असं रोपं वगैरे जळली खूप उन्हाच्या ताणामुळं.
बर बर
आणि नंतर ड्रीप वगैरे थोडं खरं कुरतडलं होतं, त्यामुळे ताप झाला खूप.
हा बर बर
आणि मग थोडं काही रोपं गेलते, मग असे दीड हजार रोपं होते, त्यातले आता अंदाज हजार रोपं तरी असतील.
अच्छा
ते काय गेले असतील थोडे, काय तर मेल असतील त्यातले थोडेफार.
अच्छा बर बरोबर. समस्या काय होती?
समस्या अशी होती की उन्हाच्या कारणामुळे एवढं नीट झालं नाही आधी, आणि सुरुवातीला आम्ही जास्त काय औषधं दिली नाहीत.
हां, पण काय झालं नेमकं प्रॉब्लेम म्हणजे सेटिंग झाली नाही व्यवस्थित?
हां, प्रॉब्लेम ते सेटिंग झाली नाही बरोबर आणि व्हायरसचा वगैरे अटॅक व्हायला लागला, थोडं रोग वगैरे पडायला लागले.
बर, म्हणजे व्हायरस पण होता.
हां, व्हायरस.
बरं, ज्यावेळेस आपली भेट झाली त्यावेळेस तुम्ही प्रॉपर शेड्यूल आपलं फॉलो केलं.
हां, फॉलो केलं पूर्ण.
हां, म्हणजे जसं सांगितलं शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की जसं आपलं शेड्यूलप्रमाणे त्यांनी फॉलो केलं, फवारणी सांगितली की फवारणी घेतली, तर सुरुवातीला आपण सेटिंगसाठी आपण बायोसमृद्धी, रूट मॅजिक, त्यानंतर आपण मायक्रोन्यूटन मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न हां हे आपण ड्रिपमधून दिलं आणि स्प्रेमधून आपण निमकरंज घटमुट निम आणि <clears throat> रामा गोल्ड सायझर नऊशे नव्याण्णव ह्या प्रोडक्टचा पण आपण वापर केला आहे.
हां, तसा रिझल्ट भेटतो. बायोसमृद्धी, रूट मॅजिक घेतली, मायक्रोन्यूट पाचशे पंचावन्न ते दिले. ते एक दिलं.
तर साईजसाठी तुम्ही काय वापरलं?
साईजसाठी तेच बायोसृष्टी,
बायोसृष्टी, बायोसृष्टी आणि रूट मॅजिक.
Root magic.
तर साईजमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला? साईज खूप फरक झाला.
साईजमध्ये खूप फरक जाणवला. साईज एकदम खूप वाढली, आता दिसतेच तुम्हाला इकडे.
हां हां आणि वाढ पण झाली.
साईज खूप वाढली, वाढ पण चांगली झाली आणि सेटिंग पण सगळी चांगली झाली.
बर, सेटिंग आणि प्रॉब्लेम आपल्याला असं होतं की फळं गळत होती, आहे की नाही?
फळं गळत.
कळी गळत होती, फळं गळत होती.
हां, कुजव्याचा एक थोडा नॉर्मल.
हां, आपल्याला इन्स्टंट रिझल्ट भेटला का थोडं लेट भेटला?
नाही, इन्स्टंट रिझल्ट भेटला. थोडा कुजव्याचा भेटला, थोडा एक नॉर्मली लेट, पण बाकी सगळं इन्स्टंट झालं.
इन्स्टंट, हां, बाकी सगळं इन्स्टंट झालं.
इन्स्टंट.
तर या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत?
हां, एकदम मस्त.
बरं,
व्हायरसवर पण लगेच रिझल्ट भेटला.
व्हायरसवरती पण रिझल्ट खूप चांगला भेटलेला आहे.
चांगला भेटला.
ठीक आहे, तर आता साधारण तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटवरती म्हणजे सेटिंग काय आहे, साईज काय आहे, कलर, शायनिंग. रामा ॲग्रोटेकचं वापरलं तर कॅल्शियम बोरॉनचं तुम्हाला काय रिझल्ट मिळाला?
हां, रामा ॲग्रोटेक. ते फरक चांगला कळला, नाही तर आधी असे फळं गळती व्हायचे, नंतर गळत नव्हते फळं, अजिबात गळले नाही.
अजिबात गळले नाहीत. हां, म्हणजे रिझल्ट तुम्हाला कॅल्शियम बोरॉनचा पण चांगला मिळाला.
रिझल्ट भेटला. हां.
तर रामा कॅल्बोर जे उत्पादन आहे रामा ॲग्रोटेकचं, तर त्याचासुद्धा त्यांना खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला. अशी काळोखी होती का पूर्वी?
नाही, पूर्वी नव्हते, आत्ता.
म्हणजे आप मी ज्यावेळेस प्लॉट बघायला आलतो त्यावेळेस प्रत्येक पानावरती पिवळे स्पॉट होते.
हां, स्पॉट्स होते.
हां, म्हणजे बाग पूर्ण आपली पिवळी पडलेली होती.
पिवळे पडलेले होते.
आता कसे जाणवते?
आता हिरवीगारच आहे, मस्त काळ हिरवीगार.
आता हिरवेगार आहे. हां, म्हणजे तुम्ही कॉन्फिडन्सली सांगू शकता. हां, नक्की.
कॉन्फिडन्सली हां, रिझल्ट तर भेटलाच चांगला.
हां, रिझल्ट म्हणजे शेतकरी बांधवांना हेच मी सांगू शकतो की शेतकऱ्यांना जे नवीन जरी शेतकरी असले तर या प्रोडक्टमुळे त्यांना खूप चांगला कॉन्फिडन्स येतो आणि रिझल्ट मिळाल्यामुळं ह्या शेत रिझल्ट म्हणजे तुम्ही शेती शेतीमध्ये इंटरेस्टेड वाटतंय का?
हां, इंटरेस्टेड वाटतं. आता बाकीचे सुद्धा काही फळबागांना अजून आम्ही तुमच्याकडनंच घेणार आता, ऊस असो, दुसरं काय असो, बाकीच्या पिकांना.
बरं, म्हणजे शेतकरी बांधवांना हे लक्षात घ्यायचं की या प्रोडक्टवरती ते समाधानी पण आहेत आणि त्यांचे जे इतर पिकं आहेत त्यांनी आता ऑलरेडी गहू गव्हासाठी पण एक फवारणी स्प्रे घेतलेला आहे, तर त्याच्यासुद्धा आपण बघूया गव्हाचा पण त्यांना काय रिझल्ट मिळाला आहे. तर धन्यवाद, तुम्ही कंपनीला मुलाखत दिली.
Thank you.